रोज तेच ते खाऊन जर कंटाळा आला असेल ना, तर ही Gaavraan चवीची झणझणीत गोळ्याची आमटी फक्त तुमच्यासाठी. अगदी झटपट आणि चविष्ट तयार होते. ही जर का केलीत ना, तर एक भाकरी खाणारे दोन भाकरी नक्की खातील. पोळी किंवा भात कशाही सोबत खा. मस्त चविष्ट अशी गोळ्याची आमटी करूया. कोणकोण सातारकर मंडळी आहेत ना, त्यांनी एकदा लाईक करा बरं का, कारण साताऱ्याची फेमस ही गोळ्याची आमटी. हरभऱ्याची डाळ, सोललेला लसूण, खोबरं, जिरे आणि आपला सातारी मसाला, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, मीठ आणि कोथिंबीर एवढ्या साहित्यामध्ये सातारकर खुश होतात आणि तुडुंब जेवतात. असली भारी ही साताऱ्याची गोळ्याची आमटी. तर आता ही गोळ्याची आमटी करायसाठी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. ही डाळ आपल्याला छान खमंग मस्त अशी भाजून घ्यायची. आता मी साताऱ्याची आहे बरं का, आणि आमच्या या भागामध्ये जर का कुठल्याही आजाराची साथ चालू असेल, म्हणजे सर्दी, ताप, खोकला, तर घरोघरी पहिला केला जाणारा पदार्थ म्हणजे घोटं आणि दुसरा केला जाणारा पदार्थ म्हणजे ही गोळ्याची आमटी. भुरका मारून प्यायची. अहो, तुमचं कसलंही सर्दी पडसं असू दे, पळून गेलंच पाहिजे. आणि याच्यासाठी भरपूर पाणी घालायचं आणि वाटी वाटी भरून प्यायचं. आहे की नाही हा अनुभव? मूळचे जे सातारचे आहेत ना, ते मला कमेंट करून सांगतील की त्यांना या आमटीचा अनुभव आहेच. तर आपली डाळ छान अशी भाजून झाली. ही भाजलेली डाळ आता खाली काढून घेऊयात. मस्त लालसर होईतोपर्यंत भाजून घ्यायची. आता जेवढी छान भाजली जाईल ना, तेवढी खमंग आपली आमटी होईल. आता जिरे भाजून घेऊयात. याच्याऐवजी जिरे पूड घेतलीत ना तरीही चालेल बरं का, पण जिरे भाजायची मजाच काही और आहे. आता भाजलेले जिरे या डाळीमध्ये घालून घ्यायचे आणि हे साहित्य जे आहे ना, ते थोडंसं आपल्याला हाताला कोमट लागेल एवढं गार होऊन द्यायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करायचं. अगदी बारीक पूड करायची नाही, रवाळ ठेवायची, म्हणजे मग चवीला खूप छान लागते बरं का. एकदा जर का तुम्ही हा बेत केला ना, तर तुम्ही साताऱ्याच्या प्रेमातच पडाल. कारण सातारी कंदी पेढे, साताऱ्याचं निसर्ग सौंदर्य म्हणजेच कास, वाई, महाबळेश्वर, बामणोली, तसंच ना हे साताऱ्याची गोळ्याची आमटी सुद्धा खूप फेमस आहे बरं का. तेव्हा सातारकर मंडळी पटकन हजेरी लावा. आणि खरंच सांगते की मला हे साताऱ्याचे पदार्थ खूप आवडतात आणि सातारकर असल्याचा अभिमान सुद्धा आहे. आता बघा, हे रवाळ पीठ अगदी पटकन तयार होतं. कुठंही गिरणीमध्ये दळून आणावं लागत नाही. एक वाटीचं कारणापुरतं ताजं ताजं दळून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये एक चमचाभर हळद घालायची. आपल्या घरी जो तिखटाचा मसाला असेल ना, तो मसाला घालायचा. रंगासाठी बेडगी मिरचीची पावडर घालायची, गरम मसाला घालायचा, धने पूड घालायची आणि हे सगळे मसाले घालून थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं.
आता मीठ घातलं की नाही की हे पीठ सगळं एकजीव करायचं, मसाले सगळीकडे लागले पाहिजेत आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तुम्हाला जेवढी आवडत असेल ना तेवढी घाला बरं का. आमच्याकडे ना ही गोळ्याची आमटी सगळ्यांना खूप आवडते आणि सातारी माणसं आणि रस्सा आणि भाकरी म्हणजे खरं गणितच जमलंय असं म्हणायला हरकत नाही. कुठल्याही आमटीला जर का पातळ असा रस्सा असेल आणि कुस्करायला भाकरी असेल ना, तर सातारकर एकदम खुश असतात बरं का. आता हे बघा, या पिठामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि हे पीठ जे आहे ना ते रवाळ असल्यामुळं थोडंसं पीठ भिजायला वेळ लागतो. मग गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं, पीठ छान असं हलवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे पीठ अगदी 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे छान असं हे मुरतं. आणि ना तुम्ही डायरेक्ट बेसन पीठ अजिबात वापरू नका, कल्पना सुद्धा करू नका की शॉर्टकट वापरूया का, कारण बेसन पिठाचे गोळे चिकट होतील. आता तोपर्यंत आपण हा मसाला तयार करून घेऊयात. तर ओलं खोबरं, नंतर सोललेला लसूण, अर्धी वाटी सोललेला लसूण घ्यायचा. लसूण भरपूर घेतला की फोडणी खमंग होते आणि फोडणी खमंग झाली की रस्सा प्यायला मजा येते. आता याच्यामध्येच उरलेली सगळी कोथिंबीर घालून घेऊयात, म्हणजे मग कोथिंबीरीची चव छान येईल. आणि हे वाटण जे ते मिक्सरमध्ये तयार करून घेऊयात. हे बघा, आता मिक्सरला आपलं हे वाटण पण तयार झालं. एवढं सहज साधं सोपं वाटण आणि चविष्ट ही गोळ्याची आमटी. मला माहिती आहे तुम्ही लगेच करायला घेणार आहात. हो, करायला घ्या, पण तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला अस्सल सातारी चवीची ही गोळ्याची आमटी कळेल. आता अस्सल का म्हणलं तर प्रत्येक भागानुसार, प्रत्येक ठिकाणानुसार प्रत्येकाची पदार्थ करण्याची पद्धत वेगवेगळी असते, म्हणून असं म्हटलं हो. तर सातारी चव पाहिजे असेल ना तर हाच मसाला आणि हीच पद्धत वापरून बघा, म्हणजे मग तुमची आमटी अगदी छान होईल बरं का. चला आता आपलं ना अगदी शेवटच्या स्टेपकडे आलेलं आहे बरं का. तर आता कढई तापत ठेवायची, कढईमध्ये तेल घालायचं. तेल सुद्धा जेवढी तर्री हवी ना तेवढं तेल घालायचं बरं का. म्हणजे मी इथं मोठे 3 ते 4 चमचे तेल तापवून घेतले. आता हे तेल छान तापलं पाहिजे. आता तेलामध्ये फोडणी करून घेऊयात. तर अगदी छोटासा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान अशी तडतडली ना की त्याच्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं हे वाटण घालूयात. ह्याचा आमटीचा जो रंग आहे ना तो इतका सुंदर येतो ना, आणि जेव्हा बाहेर पाऊस असेल त्यावेळी खायला आहाहा. आता बघा मस्त फोडणी तयार होते, सुंदर अशी वाफ आली आहे. काय मग करणार ना अस्सल आपली ही गोळ्याची आमटी? आता ना ही फोडणी छान होती आपली तयार. तिकडं पीठ पण भिजतंय आणि एवढाच वेळ पुरेसा होतो पीठ भिजण्यासाठी.
आता हे ना सगळं करताना अगदी बारीक गॅसवरती करायचं बरं का. आणि आता आपला जो सातारी कांदा लसूण मसाला असतो ना तो घालून घ्यायचा, अगदी थोडासा घाला. आता याचं तिखटाचं प्रमाण म्हणजे खरंच Gaavraan आणि झणझणीत म्हणून एवढं तिखट वापरले. तुमच्या आवडीनुसार, गरजेनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि रंगच हवा असेल ना तर बेडगी मिरचीची पावडर वापरू शकता. ती घातलीत ना की रंग छान येतो आणि तिखटपणा थोडासा कमी होतो. आता याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा मी साखर घालून घेतली. कशासाठी? रंगासाठी. अगदी अर्धा चमच्यापेक्षा कमी घातलीत ना तरीही चालेल. साखरेची चव खूप अशी जाणवत नाही, कारण बाकीचे मसाले आणि तिखटपण आहे. आणि जेव्हा वरती कट येतो, रंग येतो, तो छानसा यावा ना म्हणून थोडीशी साखर घालायची. मस्त एकदम छान आपली फोडणी तयार झाली. आता यामध्ये पाणी घालून घेऊयात. हवं तेवढं पाणी घालायचं. गरम पाणी वापरलं ना तर पटकन उकळी येते आणि गोळे छान असे शिजतात. तर आता ना तुम्ही 1-2 मिनिटानंतर या पाण्याला जेव्हा उकळी येईल ना तेव्हा याचा रंग बघू शकता. तर मस्त असा रंग येतो, वासही खूप म्हणजे सुगंध घरभर पसरतो आणि अगदी शेजारी सुद्धा विचारायला येतील की आज बेत काय आहे, एवढंही चविष्ट ही आमटी तयार होते. तर बघा आपला कट म्हणजे हा रस्सा तयार झाला. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. आणि आता आपलं जे आपण पीठ भिजवले ना ते पीठ असं भिजले बघा, छान तयार झाले. थोडंसं कोरडं वाटलं तर हाताला पाण्याचा हात लावून घ्यायचा, थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारून पीठ तयार करून घ्यायचं आणि हातावरती आपण जसं गुलाबजाम करतो ना तसे छोटे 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 गोळे तयार करून घ्यायचे. हे बघा छान गोळे बांधले जातात बरं का. आणि मस्त असे हे बांधले गेलेले गोळे एक एक करून तयार करून घ्यायचे. काय मी गोळे तयार करून घेते तोपर्यंत तुम्ही ही गोळ्याची आमटी शेअर करून घ्या. आता गोळे छान तयार झालेत. आपल्याला ना थोडंसं पीठ तळामध्ये शिल्लक ठेवायचे, म्हणजे 1 किंवा 2 गोळ्याचं पीठ जे असतं ना ते शिल्लक ठेवायचे. कशासाठी? लगेच सांगणार आहे हो. तर आता हे तयार गोळे आणि पीठ, आता या पिठामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि हे पीठ कालवून घ्यायचं आणि हे कालवलेलं पीठ त्या उकळलेल्या रस्स्यामध्ये ओतायचं, म्हणजे त्याला दाटसरपणा येतो. समजलं? आले लक्षात की आपण हे पीठ कशासाठी शिल्लक ठेवलं होतं? याचा दाटसरपणा आणि याची चव सुद्धा खूप छान येते. आता या उकळत्या पाण्यामध्ये एक एक करून हे गोळे सोडून घेऊयात. आणि हे गोळे सोडताना अगदी सावकाश सोडायचे, फुटले नाही पाहिजेत आणि फुटतही नाहीत इतके आपण हाताने घट्ट बांधलेले असतात. पोकळ बांधायचे नाहीत म्हणजे मग ते फुटत नाहीत. आणि शिजायला मात्र थोडासा वेळ द्यावा लागतो. अगदी 5 ते 7 मिनिटं झाली की मस्त असे शिजतात. एकदा करून बघा हो. आहा हा, बघा आता इतका छान व्यवस्थित याला रस्सा तयार झालाय.
हवा तेवढा घट्टपणा आलाय आणि हवं तेवढं ते सैल आहे. अशीच टिपिकल सातारी गोळ्याची आमटी अशीच असते बरं का. एकदा फक्त करून बघा आणि काय वाटी नाही बाऊलनी प्याल. आता उकळी आल्यानंतर रंग बघा, कट बघा आणि चला भाकरीसोबत खायला घ्या. आता काय करायचं माहितीये? ताटात ना एक भाकरी घ्यायची, त्याच्या आधी एक लिंबू चिरायचं, कांदा चिरायचा आणि कांदा लिंबू एका बाजूला ठेवून मधोमध भाकरी कुस्करून त्याच्यावरती हा रस्सा घालून वरपा मंडळी.